महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्रिपदी नियुक्ती झाल्यानंतर नामदार नितेश नारायणराव राणे हे प्रथमच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत आहेत आणि उद्या कणकवली येथे त्यांचा भव्य असा नागरी सत्कार सोहळा होणार आहे. आणि या नागरी सत्कार सोहळ्याचा आढावा जो आहे तो इथं माजी जिल्हा अध्यक्ष संदेश सावंत, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे आणि आशिया सरपंच महेश गुरव, समीर प्रभावकर आणि राजू पेडणेकर यांनी घेतलेला आहे. आपल्यासोबत आहेत संदेशजी सावंत. संदेशजी, काय सांगाल, प्रथमच मंत्रिपदी निव नियुक्ती झाल्यानंतर नितेश राणे हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत आहेत, काय भावना आहेत?
प्रथमतः अत्यंत आनंद होतोय. उद्या नितेश राणे साहेब नऊ वाजता येतील. आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीच्या वतीने पहिल्यांदा राजापूर येथे स्वागत करू, नंतर खारेपाटणमध्ये आणि आज साहेबांचा नंतर दौरा पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या नियोजित आहे त्याप्रमाणे होईल. तर नंतर संध्याकाळी सात वाजता या ठिकाणी पटवर्धन चौकातनं रॅली निघेल आणि या ठिकाणी आपण आज आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग जिल्हा आणि सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी राणे साहेबांचा या ठिकाणी सत्कार ठेवण्यात आलेला आहे.
बघितलं तर नागरी सत्कार हा कणकवलीमध्ये होतोय, त्याची रूपरेषा कशी असेल, काय सांगाल?
मुळात सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी अत्यंत आनंद झालेला आहे. त्या कारणाने कार्यकर्ते, प्रत्येक कार्यकर्ता हा उत्स्फूर्तपणे या ठिकाणी काम करतोय, प्रत्येक ठिकाणी आपल्या पद्धतीने स्वागत करण्याचा प्रयत्न करतोय राणे साहेबांचं. आणि गेली दहा वर्षानंतर या ठिकाणी राज्यामध्ये आम्हाला राज्यामध्ये या राणे कुटुंबियाला या ठिकाणी पुन्हा एकदा मंत्रिपदाची संधी मिळालेली आहे. आणि नितेश राणे हे सर्वांचे आयकॉन आहेत. नितेश राणे अतिशय प्रामाणिकपणे काम करतायत. दहा वर्ष या मतदारसंघामध्ये छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्यापासून वयस्कर कार्यकर्त्यांपर्यंत या ठिकाणी संपर्क ठेवून प्रत्येकाच्या अडीअडचणीला पोचून या ठिकाणी दहा वर्ष अतिशय प्रामाणिकपणे या मतदारसंघात काम केलेलं आहे. आणि त्याचंच प्रतीक म्हणून आज या ठिकाणी त्यांचा मंत्रिमंडळात समावेश झाला आहे. आणि मंत्रिमंडळात समावेश झाल्यानंतर आज प्रत्येक कार्यकर्त्याला आपल्यालाच पद मिळालंय अशी प्रत्येक कार्यकर्त्याची भावना आहे. आणि त्या भावनेतनं प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी जा साहेबांची गाडी ज्या ज्या भागात जाणार आहेत त्या त्या भागामध्ये माननीय आमदार साहेबांचा या ठिकाणी भव्य दिव्य असा सत्कार प्रत्येक ठिकाणी होणार आहे. आणि सांगाताचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. आणि या ठिकाणी सर्व कार्यकर्ते आज राणे साहेबांची कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी काम करतायत.
बघितलं तर कणकवलीचा कार्यक्रम कुठलाही असू दे, त्याचा एक पॅटर्न जो असतो कणकवलीचा, तो पूर्ण सिंधुदुर्गात नाही तर संपूर्ण राज्याच्या पटलावरती एक चर्चा असते. मग तो राजकीय कार्यक्रम असू देत, तो निवडणूक निकाल असू देत किंवा निवडणूक जिंकायची कशी ह्याचा एक वेगळा पॅटर्न असतो, तो सुद्धा पॅटर्न असतो. सत्कार हा सोहळा प्रथमच आपण जसा उल्लेख केला की दहा वर्षानंतर राणे कुटुंबियांना राज्य सरकारमध्ये लाल दिवा मिळालेला आहे. थेट कॅबिनेट मंत्रिपदी नितेश राणे यांची वर्णी लागलेली आहे.
आणि विशेषतः भाजपामध्ये इच्छुकांची भाऊ गर्दी असताना, नितेश राणे यांची ती वर्णी लागलेली असताना हा नागरी सत्कार सोहळा कशा प्रकारचा असेल, हा सत्काराचा पॅटर्न कशा प्रकारे जाहीर केला आहे, काय वाटतंय?
मुळात सत्काराचा पॅटर्न आपण उद्या बघू. सर्व कार्यकर्त्यांची मेहनत आहे, कार्यकर्त्यांनी जे केलेलं नियोजन आहे, प्रत्येक वेळी कार्यकर्ते चांगलं नियोजन करतात आणि त्याच्यातनंच कणकवलीचा पॅटर्न उदयास येतो. मग ते इलेक्शन असून दे, तो रिझल्ट असून दे इलेक्शनचा, किंवा प्रत्येक गोष्टीत प्रत्येक गोष्टीत या ठिकाणी कणकवली आगळी वेगळ्या पद्धतीने स्वागत करतात, त्याच पद्धतीने आगळ्या वेगळ्या पद्धतीने स्वागत होईल. आणि मुळात राणे साहेबांनी दहा वर्ष काम केलं म्हणून आणि वेगळं हिंदुत्वाचा पण एक वेगळा विषय या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये राणे साहेबांनी दाखवून दिला. तर नुसत्या महाराष्ट्राने दखल घेतलं नाही तर केंद्र केंद्रीय नेतृत्वाने पण या ठिकाणी नितेश राणे साहेबांच्या कामाची दखल घेतली आहे आणि आज सर्व अपेक्षित जे हिंदुत्वाचं काम होणं अपेक्षित आहे त्या पद्धतीने राणे साहेब काम करतायत. आणि मला मी एकोणीसशे नव्वद सालापासून राणे साहेबांचा काम करतोय, राणे साहेबांचं काम करतोय, राणे साहेबांबरोबर काम केले. आज राणे साहेबांबरोबर काम करतोय श्री पस्तीस वर्ष झाली आणि पस्तीस वर्षातली दहा वर्ष नितेश राणे साहेबांबरोबर काम करण्याची पण संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आली. मा माझी ओळख ही जरी पक्षाबरोबर जरी प्रत्येक पदाबरोबर जरी असली तरी माझी ओळख ही सन्मान्य माझा पक्ष नारायण तातू राणे असं मी अनेक वेळा या ठिकाणी लोकांना सांगतो आणि आजही अभिमानाने सांगेन माझा पक्ष राणे साहेब राणे साहेबच आहेत. त्यामुळे आज आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आनंद एवढ्यासाठीच होतोय की मला खात्री आहे ज्या पद्धतीने दहा वर्ष या या मतदारसंघाला न्याय आमदार साहेबांनी दिला, त्याच्यानंतर सिंधुदुर्गाला एक न्याय दिला, त्याचबरोबर हिंदुत्वाचा आणि कार्यकर्त्यांचा विचार करून महाराष्ट्रात फिरत्या वेळी ज्या पद्धतीने न्याय दिला, तसाच या मंत्रिपदाला पण आगळ्या वेगळ्या पद्धतीने सन्माननीय नितेशजी राणे साहेब या ठिकाणी पुरा महाराष्ट्रावर या ठिकाणी दखल घेण्यासारखं काम करतील याबद्दल आम्हाला कुठच्याही कार्यकर्त्याला या ठिकाणी शंका वाटत नाही.
बघितलं तर हा नागरी सत्कार सोहळा जो आहे तो जिल्हा भाजपाच्या वतीने इथं आयोजित केला जातो, पण त्याचं नेतृत्व जे आहे, त्याचं नियोजन असेल म्हणा, त्याचं आयोजन असेल म्हणा, त्याचं पाहणी, त्याचा आढावा, हे सर्व तुमच्या नेतृत्वाखाली आणि तुमचे सहकारी समीर लाडे असतील म्हणा किंवा अन्य सहकाऱ्यांच्या इथं नियोजनामधनं होतंय. जसं आपण आता उल्लेख केला होता की एकोणीसशे नव्वद सालापासून आपण माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांच्यासोबत काम केलं. अगदीच आत्ता जे काही निवडणुका लागल्या त्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पुन्हा राणे पर्व स्थापन करण्यामध्ये सुद्धा तुमची महत्वाची भूमिका होती. कुडाळ मालवणमधलं निलेश राणे यांच्या विजयासाठी तुम्ही मेहनत घेतली होती, नितेश राणेसाठी तुम्ही नेहमीच मेहनत घेत असता. एका अर्थानं असं म्हटलं होतं, म्हणजे कार्यकर्तेच असं म्हणतात की गोट्या सावंत म्हणजे नितेश राणेंची सावली आहे. काय वाटतं याबद्दल?
मुळात मी एक कार्यकर्ता आहे. नितेश राणेंचे मुळात जेवढे कार्यकर्ते आहेत त्या सगळ्या सगळेजण नितेश राणेंची सावली आहेत. त्यापैकी एक मी साधा एक कार्यकर्ता आहे. मी नितेश राणे साहेबांचा कार्यकर्ता म्हणून काम करतो आणि आजचा हा सत्कार हा कणकवलीतला कुठलाही कार्यक्रम जरी असला तरी समीर नलावडे आणि गोट्या सावंत या ठिकाणी एक कार्यकर्ते म्हणून आम्ही काम करतो, आमची जबाबदारी म्हणून काम करतो. ह्याचं काय ह्या कार्यक्रमाचं नेतृत्व काय आम्ही आमच्याकडे मानत नाही. मुळात हे नेतृत्व भारतीय जनता पार्टीचं आहे आणि पूर्ण जिल्ह्याच्या वतीने कार्यक्रम होतोय. जिल्ह्याच्या वतीने कार्यक्रम होताना प्रत्येकाच्या कुठेतरी एखादी जबाबदारी घ्यावी लागते, तसे आम्ही ह्या ठिकाणी दोघंजण जबाबदारी घेऊन हा कार्यक्रम करतोय. यामध्ये पूर्ण सगळ्यांची म्हणजे कणकवली तालुक्यातले आज अनेक कार्यकर्ते, शेकडो तरुण का पदाधिकारी आहेत आमचे, ते प्रामाणिकपणे काम करतायत. त्यांच्या यशामुळे हे ठिकाणी या हा कार्यक्रम चांगला होतो. आतापर्यंतचे कणकवलीतले प्रत्येक कार्यक्रम जे झाले आहेत ते कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे झालेले आहेत. आम्ही फक्त सर्वजण पुढे लागून या ठिकाणी त्याचं आयोजन करत असतो.
उद्या खरं म्हणजे पहिल्यांदाच आमदार नितेश राणे यांचं आगमन होतं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. पुढच्या पाच वर्षामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा आपण कुठं पाहताय आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली?
मी अनेक वेळा आपल्याशी चर्चा करताना पत्रकारांशी बोललो आहे की आपण मुळात कणकवली मतदारसंघाची ज्या पद्धतीने दखल घ्यायला पाहिजे होती ती ह्या कालच्या निवडणुकीलाही आपण दखल घेतली नाही. ती आवर्जून घेणं गरजेचं होतं. ती घेणं आज आताही तुम्हाला माझी सं पत्रकारांना विनंती आहे की दखल वेगळ्या पद्धतीने घ्या की आपण दोन हाताला काम मिळालं पाहिजे असं अनेक वेळा म्हणतो, परंतु दोन हातांना काम मिळण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पाणी मिळणं, पाणीचा साठा होणं फार गरजेचं आहे. आज नितेश राणे साहेबांकडे अडीच वर्ष आम्ही आता कालचीच पाव अडीच वर्ष सत्तेमध्ये असतेवेळी ह्या मतदारसंघामध्ये जवळजवळ दो दीड ते दोन हजार कोटी रुपयाची कामं ही सिंचनाच्या माध्यमातून या ठिकाणी आली. हे प्रामुख्याने आपणही कुठेतरी लोकांना दाखवून देणं गरजेचं आहे. जुने प्रकल्प होते ते पूर्णत्वाकडे नेण्यासाठी साहेबांनी काम केलं, त्याला निधी आणला, नवीन प्रकल्पांना मंजुरी आणली. आणि आज ज्यावेळी आम्ही चर्चा करतो राणे साहेबांच्या शी, त्यावेळी आज आमचं राणे साहेबांचं आणि आमचं असं म्हणणं आहे की चर्चा आहे की येणाऱ्या तीन वर्षामध्ये या पूर्ण कणकवली मतदारसंघामध्ये लोकांच्या शेतीपर्यंत पाणी पोचवण्याचं काम या ठिकाणी नितेश राणे करतील याबद्दल कुठचीही शंका मला वाटत नाही. आणि ते पाणी पोचवल्यानंतर प्रत्येक ठिकाणी शेतामध्ये पाणी गेल्याच्या नंतर लोकांनी शेती करून या ठिकाणी आपली रोजीरोटी करू शकतात. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला खात्री आहे की राणे साहेबांशी गेली दहा वर्ष आम्ही अनेक वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करतो. त्या चर्चेच्या माध्यमातून पर्यटन जसा राणे साहेबांनी हा पर्यटन जिल्हा म्हणून डिक्लेअर करून घेतला आणि त्यानंतर अनेक उप या ठिकाणी प्रकल्प आले, परंतु काही प्रकल्पांना आपल्या जनतेने विरोध केला आहे. ते मी आजच्या या आपल्या माध्यमातूनही सांगेन, जर आपल्या लोकांना या ठिकाणी जर लोक थांबली पाहिजेत तर पर्यटनाच्या माध्यमातून चांगले प्रकल्प या ठिकाणी आले पाहिजेत. आणि मला खात्री आहे राणे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी सिवल प्रकल्प असू दे, अनेक प्रकल्प या ठिकाणी येतील आणि दोन फाईव्ह स्टार पण या ठिकाणी या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये यायला पाहिजेत. जर फाईव्ह स्टार आली तर लोकांना प-, पर्यटन त्या ठिकाणी वाढू शकेल. आणि मला खात्री आहे की अनेक लोक असं म्हणत होते, सहकार महर्षी पण म्हणत होते, हे काय बँक चालवणार, हे बँक लुटतील, असं पण आपण बोलताना ऐकलेलो आहोत. आणि आज आपण बघतायत आमची बँक सहा हजार कोटीपर्यंत गेली आणि अतिशय चांगल्या प्रकारे चालून दाखवली नितेश राणेंच्या मार्गदर्शनाखाली, राणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. म्हणजे कुठचीही गोष्ट राणे कुटुंबियांकडे आल्यानंतर ती चांगल्या प्रकारे केली जाते, याचं एक जिवंत उदाहरण आहे. त्याच पद्धतीने आज राणे नितेश राणे साहेब येणाऱ्या कार आपल्या कारकिर्दीमध्ये उद्या सत्कार झाल्यानंतर ते प्रत्यक्षात सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने धाव घेतील यात कुठचीही शंका नाही. कारण आमदार म्हणून एक सत्ता विदो-, विरोधी पक्षातला आमदार म्हणून काय असतो याची जाणीव करून या महाराष्ट्राला दिलेली आहे आणि सत्तेतला आमदार कसा असावा त्याची जाणीव काल त्यांनी करून दिली. आणि अडीच वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये साडेचार हजार कोटी रुपये जवळजवळ या ठिकाणी आलेत, याची जाणीव आपण सर्वांनी ठेवली पाहिजे.
समीरजी, काय सांगाल, उद्याचा नागरी सत्कार सर्वांच्याच लक्षात राहण्यासारखा असणार आहे, काय वाटतं आपल्याला?
नक्कीच कणकवली म्हटल्यानंतर हटकेच स्वागत होतं आणि आपले लोकप्रिय आमदार मंत्री झालेत याचा मोठा आनंद आपल्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. त्याच्यामुळे उद्याचं जे स्वागत आहे ते उद्याच तुम्ही पहा असं मी तुम्हाला सांगेन, कारण हटके स्वागत आहे. या कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघातून केलेला विकास आज जिल्ह्यामध्ये जाणार आहे आणि जिल्ह्याचा विकास करण्याची संधी आज सन्माननीय आमदार साहेबांना मिळते. याचं मोठं म्हणजे योगदान नितेश राणे साहेब पार पाडतील आणि सिंधुदुर्ग एक विशिष्ट सिंधुदुर्ग हा महाराष्ट्र राज्याच्या एका विशिष्ट जागेवर नेऊन ठेवतील, एवढं मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो.
तर उद्या होणारा आमदार नितेश राणे यांचा सत्कार जो आहे तो नागरी सत्कार आणि त्या नागरी सत्काराची चर्चा जी आहे ती हटके चर्चा सिंधुदुर्गच नव्हे तर संपूर्ण राज्याच्या राजकीय पटलावरती होईल असं सांगतानाच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाला एक आणखीन गती जी आहे ती नितेश राणे यांच्या माध्यमातून मिळणार असल्याचा विश्वास सुद्धा संदेश सावंत आणि समीर नलावडे या जोडगीनं व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, kankavli.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.